हैदराबाद गॅझेटचा जी आर काढून शासनाने आमचं आरक्षण संपवलं आहे. कधी कायदा चॅलेंज होईल, हे कधी रद्द होईल तेव्हा होईल, परंतु आज रोजी आमचं आरक्षण संपलं आहे. जोपर्यंत हा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या आमदारांना, खासदारांना, कारखानदारांना मानणार नाही, मतदान करणार नाही. आमचं आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातील अठरा पगड जातीतील लोकांना, दीनदलितांना एकत्र करून लढ लढा लढणार आहोत. बहुजनांची ताकद मतपेटीच्या माध्यमातून दाखवून देऊ, असा इशारा ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी दिला. मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथे बहुजन एकत्रीकरण मेळावा सोमवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी घेण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी हैदराबाद गॅझेटच्या जी आरबद्दल शासनाचा निषेध व्यक्त करतो. तो जी आर फाडण्यात आला. या जी आरनुसार इथल्या ओबीसी समाजाचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आहात, असा सवाल केला. आम्ही लोकशाही मानणारी, संविधान मानणारी माणसं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी व्यासपीठावर माऊली हळणावर, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे, बिरुद बिरुदेव वाघमोडे व अन्य व्यक्तीही उपस्थित होते.